तुमचे खिसे दाखवा.
एक मिनिट, दीपक, हात नको लावू, दीपक, हात लाव, मी दाखवतो तुला. पाकिट आहे माझा, पाकिट आहे माझा, मी दाखवतो तुला. पैसे असेल तर बोल, दाखवतो ना, थांब ना जरा.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तुम्ही बरोबर होतात, त्यांनी स्वतःनी नाव घेतलं.
हो, व्हिडिओमध्ये हे तिघं पण आहेत.
शिव्या नाही, शिव्या नाही.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? दादा रेकॉर्ड कर. तुमचं नाव काय?
माझं नाव नंदकिशोर मजदेकर आहे.
हे नंदकिशोर मजनेकर, हे
आत्माराम आणि त्यांचं नाव पण घे.
चव्हाण साहेब. हे तिघ जण पण पैसे वाटतात आणि चिन्ह दाखवतात. प्रचार नंतर हे चालतं का? हे सगळ्या प्रचार समितीने दाखवावं.
कोणाचं काय झालंय?
ते तुमचे माणसं पैसे वाटतात,
कोण
चिन्ह दाखव, चिन्ह दाखव.
आमचे पैसे आहेत का?
साहेब, ते चिन्ह का दाखवताय? हे चिन्ह दाखवणं अलाउड आहे का? हे चिन्ह दाखवणं अलाउड आहे का? हे चिन्ह दाखवणं अलाउड आहे का?
हा आमचा कार्यकर्ता नाहीये.
हो नाही ना. हो थांबा, हा तुमचा कार्यकर्ता नाही ना. जाऊ दे ह्याला जेलमध्ये. हा जाऊ दे ह्याला जेलमध्ये.
तुला काय करायचं ते कर. हा आमचा कार्यकर्ता नाहीये.
तुम्ही जावा.
तुम लोग सब लोग ये नाटक का?
हा तुमचा कार्यकर्ता नाही
तुमचा कार्यकर्ता नाही, तुम्ही जावा.
एक लक्षात घ्यायचं, कोणी कोणाचा कार्यकर्ता उभा करेल, आमच्या मशनी घेऊन उभा करेल.
कामाच्या जोरावर निवडून या.
नाही ना, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, त्यांचा कार्यकर्ता नाही, जाऊ दे. फिरणं तुमचं आहे का?
हे काय झालं तुमचं? काय झालंय हे?
कशाला हे?
काय झालं? काय दाखवतो लोकांना?
हे धनुष्यबाणाचा कशाला दाखवताय तुम्ही?
तुम्हाला माहिती आहे आचारसंहिता आहे, आचारसंहिता बंद आहे.
हा प्रचार बंद झालेला आहे. तुम्ही तोंडाने घरी जाऊन सांगा, पैसे वाटा, आम्हाला काय घेणं देणं आहे?
काय झालं? तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? तुम्ही कोण कोण आले? तुम्ही कोण कोण आले?
हे कशाला? हे एक आहे, हे एक आहे,
इकडे हो, इकडे या, इकडे या लगेच, इकडे रे, हो इकडे या, इकडे या, इकडे येता का?
हे एक आहे.
हे पकड मोबाईल, हे घेर जा इकडं, लाव पोलिसांना फोन, 112 लाव लगेच, लगेच जमा कर, लगेच जमा कर.
बुवाला बुवाला घेता, बुवाला हे लाव रे पोलिसांना फोन.
मी सामाजिक कार्यकर्ता दीपक आवारे. या ठिकाणी हे लोक धनुष्यबाणाचं हे कशासाठी करतात ते सांगा बरं.
आज आचारसंहिता बंद असताना हे कशाला फिरतात? हे
त्यांना काय करायची गरज आहे?
हे त्यांना घे ना. ओ इकडे बुवा, ओ बुवा,
काय चाललंय यांचं? हे पूर्णपणे लोकांना पैसे देऊन अशा पद्धतीने मतदान करत असं प्रचार करतात आहे.
कोण आहेत, कोण आहे? या तिकडे, तिकडे.
अशा लोकांना आपण काय करायला पाहिजे सांगा बरं. काय चाललंय?
आज गल्लोगल्ली जाऊन हे कशाला करतायत हे?
किती रुपये घेतले तुम्ही? किती रुपये वाटतं इथे? खिसे खिसे दाखवा.
थांबा थांबा थांबा. खिसे दाखवा तुमचे, तुमचे खिसे दाखवा पहिले.
एक मिनिट, बघ हात नको लावू बघ.
नाही नाही नाही, थांबा थांबा, खिसे दाखवा.
आता मी दाखवतो तुला.
पैसे याच्यात.
पाकिट आहे माझा, पाकिट आहे माझा, मी दाखवतो
हा, दाखवा दाखवा
थांबा इथे, थांबा.
तुला. पैसे असेल तर बोल, दाखवतो ना, थांब ना जरा.
दाखवा ना तुम्ही खिसे दाखवा ना.
काय चोर समजला का तू?
दाखवा.
काय माझे स्वतःचे
हे पैसे वाटता तुम्ही,
तुम्ही कशाला हे करताय?
पैसे, माझे स्वतःचे पैसे.
पैसे वाटता तुम्ही, पैसे वाटता लोकांना.
पुढे पैसे वाटतो, माझे स्वतःचे पैसे.
मग हे कशाला दाखवता तुम्ही?
काय एवढे पैसे नाही येऊ शकत मी.
आचारसंहितेमध्ये कशाला करता हे?
हा, ठीक आहे, ते मला माहित नव्हतं.
काय करायची गरज? काय माहिती नाही तुम्हाला?
ठीक आहे, तो बोलला मला सागर आता.
काय
नाही नाही, आचारसंहितेवाल्यांना बोला ते,
ठीक आहे, दाखव. ठीक आहे, हा ठीक आहे, ठीक आहे ना,
आचारसंहिता?
आचारसंहितेवाल्यांना बोलवा.
112ला फोन करा, 112ला फोन करा, 112ला फोन करा.
हात सोडा ना.
हा ठीक आहे ना. काय पळून नाही चाललो, उभा आहे, विचार त्याला.
हा, हे तुम्हाला जमतं काय?
तो काय ओळखत नाही दीपक? अरे तू ओळखत नाही का मला यार?
पटतं का तुम्हाला? हे जमतं का तुम्हाला?
ठीक आहे ना, मग तू असं काय चोर समजतो का यार?
कोणाचं हे धंदे करायचे का? हे धंदे करायचे का? हे धंदे करायचे का?
चोर समजतो का तू? हात नको पकडू, आहे ना
हे
पण हे असं करायला नाही पाहिजे
उभा, बोललो ना.
धंदे करायचे का?
तुम्ही. पण आज हे गरज नाही ना तुम्हाला, तुमच्या नेत्यांनी सांगितलं नाही का?
लोकांना अधिकार आहे ना कोणाला करायचं काय करायचं त्यांना कळतं ना.
ओ बुवा थांबा तुम्ही इथे.
इकडे इकडे
आजपर्यंत सगळं सहकार्य केलं ना तुम्हाला, आज हे कशाला करताय तुम्ही?
हे अविनाश जाधव साहेबांना फोन कर.
हॅलो,
112 केलं.
फोन निवडणूक आयोगाचा नंबर, माझा मोबाईल कट कर.
ए, जाऊ दे.
हे पैसे कुठून आले?
हे बघ, हे पत्रक वाच, वाच पत्रक.
वाचलं याच्यात लिहिलंय, याच्यात हे घेऊन फिरायचं नाही.
काय लिहिलंय? अरे याच्या
ते ना आमचे काय ना,
वाचलंय
डोर टू डोर जाऊ शकतो माणूस.
त्यांचे कार्यकर्ते नाच बोलतात ते.
कोण तुम्ही जाऊ शकता, ह्यो नाही जाऊ शकत, उमेदवार जाऊ शकतोय, तुमचा कार्यकर्ता नाही ना.
हा, का नाही जाऊ शकत? कार्यकर्ता जाऊ शकतो.
आता तुम्ही बोला, तुमचा कार्यकर्ता
तुम्हाला काय करायचं आहे ना?
हा, आम्ही करतो, आम्ही करतो.
भाई ऑन रेकॉर्ड झालं ना सगळं?
ना ते करा. बुवा कुठे? बुवा
तो मागे बसला बुवा.
बुवा इकडे, बुवा इकडे.
अरे अशा लोकांना.
मी कधीही कुणावरही वैयक्तिक टीका करत नाही आणि करणार नाही. शासनाचं जे कालचं पत्र आहे ते आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल.
त्यांचं म्हणणं की EVM machine घेऊन फिरता येत नाही असं शासनाच्या GR मध्ये लिहिण्यात आलेलं आहे.
शासनाच्या GR मध्ये घरोघरी जाऊन प्रचार करायला परवानगी आहे.
पैसे वाटल्याचा आरोप होतो.
शासनाच्या पत्राप्रमाणे घरोघरी जाऊन प्रचार करायला परवानगी शासनाच्या पत्राप्रमाणे.
जगदेव साहेब, तुम्ही देखील तक्रार करणार काय संदर्भात, आरोप प्रत्यारोपाच्या संदर्भात?
आम्ही लढणारी माणसं आहोत, तक्रार करणारी माणसं नाही.
आणि ठाकरे गटाकडे असं कुठेतरी डावपेच सुरू झाला.
आम्ही असे तक्रारी करत
इथे लेडीजला घ्या, लेडीजला घ्या, लेडीजला कव्हर घ्या. आमच्या लेडीज आहेत, त्यांना काय बोलायचं बोला. उद्धव गटाचे कार्यकर्ता ते असे बोलले, तुमच्या बायकांना विका आणि इलेक्शन जिंका, असे खोटे आरोप आणि घाण घाण बोललेले आहेत. पैसे विकताना, पैसे वाटताना कोणी बघितलेला नाही, काही आरोप नाही. बायकांना विका आणि इलेक्शन जिंका असं बोललंय. हे बायकांना विचारा, यांचं काही घेणं देणं नाही इलेक्शन सोबत. हे बाजूला उभे असताना त्यांना उद्देशून असं बोलले गेलेलं आहे. आमची पण तक्रार घेणार का? विचारा यांना.